नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अ, प्रत्येकप्रमाणे जर रविवारी जो डेमो घेऊन येत आहे तो डेमो घेऊन येत आहे. आता अग्निवीरची भरती स्टार्ट झाल्या, म्हणजे अग्निवीरचं पेपर झालेत आणि अग्निवीरचं पेपर झाल्यानंतर आपण अ, जी अग्निवीरची भ- भरती येणार आहे त्या भरतीसाठी आपण अ, मुलांची तयारी करणार आहे. तर आज जी आपली मुलं आहेत यांचं पुढल्या डेमोला काय टायमिंग येतंय ते आपण अ, बघूया. तर चला तर मग अ, जाऊया व्हिडिओकडं. On your mark, set, go. आपण अ, पळायला सुरुवात केली आहे. पायातली स्टेप एवढं पण स्लो करायचं नाही. सुरुवातीला जी मुलं पळतात ती काय करतात, एकदम अं, पहिल्यांदा जोरात खेचतात आणि परत अं, मग त्यांचं काय चालत नाही. तसं करायचं नाही. लय गाडी इकडून दिसली. आबा सोन्या पाय उचल सोन्या. महाराज लय पायात स्टेप मोठी ठेवायची नाही. शुभम कुठायच बघ. एक मिनिट झाला, एक मिनिट तेरा सेकंद. नीलू जेव्हा पळायचं असेल तेव्हा मागं थांब. चल चल आर्यन, चला पाय उचला. दोन मिनिट दहा सेकंद. चला चांगलं टायमिंग आहे, दोन पंधरा. चलो सोनू भाई चलो.
वळ चल. अरे वळ की या पट्ट्यावर. वळा पटापट, चला चल लवकर, चल लवकर पळ. सोहम पायातले स्टेप ठेवायची नाही मोठी. हा दमायचं नाही, पुढं झुकून पळ. पोरं कट करायला चालू कर आता. चला चला, इकडून ज्या वेळेला जाताय त्यावेळेला पोरं कट करत जायचं. चला पोरं कट करायला चालू करायचं आता. चला एक दोन एक दोन पोरग कट झालं पाहिजे. चलो चल सोन्या, चल लवकर लवकर चल. पोरं एक तरी कट करायचं, ध्यानात ठेवायचं. एक पोरग फक्त कट करायचं बास. मागल्यांनी टार्गेट ठेवायचं, पुढलं पोरग एक कट करायचं. चला निलेश कुठं राहिलायस बघ. पिल्लू चल पिल्लू. आर्यन चल पुढे निघा आर्यन. चल सोन्या, मान हलवायला लागलाय. जाऊ दे, पुढे जाऊ दे. शाबास. हा ओके गुड सोन्या, गुड सोन्या गुड. हा आप्पा काय बरं बरं चालतंय. चले वड चल पाटील वड. पाय उचलायचं, पुढं झुकायचं, पुढं खाली बघायचं. शाबास. हा वर बघायचं नाही किती अंतर आहे ते. हात हलवायचं, पाय हलवायचं, थकून द्यायचं नाही. हा पायाला अंतर कमीच ठेवायचं. मी सांगेल तिथनं परत पंजाब पळायला चालू करायचं. चल शाबास पाटील, शाबास शाबास पाटील. ह्या पट्ट्यापासून वाढायचं, खेचायचं, जेवढं टायमिंग कमी होईल. शाबास वड. हा गुड. गुड शेवटला कायम खेचायचं, देणार ठेव. चल वड वड जोरात. खाली बघायचं सांगितले, वर बघायचं नाही. चल वड वड चल, वाईट राहिलं जोरात. चल चल चल. पाच चाळीस कॅमेऱ्याचं टायमिंग आहे, म्हणजे पाच चाळीस म्हणजे पाच पस्तीस.
चला जोरात. हा पेपर झाल्यानंतर पहिलाच डेमो आहे, त्यामुळं सहा मिनटं सहा मिनटं तीन सेकंद, सहा मिनटं चार सेकंद, सहा मिनटं सात सेकंद. चला, सहा मिनटं बारा सेकंद. सोहम चल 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 सोहम चल. सहा मिनटं तीस सेकंद एकतीस सेकंद. चला निलेश.